वास्तुशास्त्रानुसार तव्यासाठी दहा वास्तू टिप्स. एक, गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. नंबर दोन, रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशांची कमतरता भासेल. नंबर तीन, तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धन संपत्ती वाढेल. मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवायची असेल वस्तूचे काही नियम पाळणे फार गरजेचे असते. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण हे नियम आपल्याला कधीकधी माहीत देखील नसतात आणि मग आपल्याला दुर्दैवाला सामोरे जावे लागते. हे माहीत करून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. घरामध्ये आनंद आणि समृद्धीचं वातावरण राहावं यासाठी घराची वास्तूही योग्य असणं आवश्यक असते. स्वयंपाकघर किंवा किचन हा घरातील महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे वास्तुशास्त्रातही याला फार महत्त्व आहे. प्रत्येकच घरात रोज पोळ्या बनतात, तव्याचा वापर होत असतो. जर या संदर्भात काही नियम पाळले तर घर कायम धनधान्याने भरलेले राहील, लक्ष्मी देवीची कृपा बरसेल. शिवाय तवा ठेवण्याच्या अयोग्य पद्धतीने निर्माण होणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर एक, तवा दुसऱ्याच्या नजरेपासून दूर ठेवा. लक्षात ठेवा, किचनमध्ये तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तींची तो नजरेस पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तीची नजर तव्यावर पडणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. आणि तुटलेला, वाकडा तिकडा गंजलेला तवा वापरू नका. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब खराब करू शकतो. नंबर दोन, तव्यावर मीठ मीठ शिंपडा. सकाळी पोळी करण्याआधी तव्यावर मीठ शिंपडावं. या उपायाने घरात अन्नधान्य मुबलक प्रमाणात कायम राहतं. घरात समृद्धी आणि खुशाली राहण्यासाठी बनवलेली पहिली पोळी नेहमी प्राणी पक्ष्यांना द्यावी. जळलेला तवा पॅन वापरू नका, नशीब खराब होऊ शकते. सुखी वैवाहिक जीवनात अडचणी येऊन राहतील. नंबर तीन, तवा कधीही उलटा ठेवू नका. किचनमध्ये कधीही तवा आणि कढई उलटी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं ठेवल्याने घरात अचानक घडणाऱ्या गोष्टीमध्ये वाढ होते. तवा नेहमी उभा ठेवू नये, तो आडवा ठेवावा.
तवा खराब कधी वापरू नका. घाणेरड्या तव्यात अन्न शिजवले तर घरातील प्रमुख व्यक्तीला हानिकारक ठरते. नंबर चार, लिंबू आणि मिठाने स्वच्छ करा तवा. लिंबू आणि मिठाचा वापर करून नेहमी तवा स्वच्छ करावा. वास्तूनुसार स्वच्छ आणि चमकत्या तव्याच्या मदतीने तुमचं नशीबही पालटू शकतं. म्हणून स्वयंपाक झाल्यानंतर गॅसवरून तवा उतरवून ठेवा, नाहीतर अन्नपूर्णा देवीचा अपमान होईल आणि ते आपल्या कुटुंबासाठी हानिकारक आहे. आणि घरात अन्नाची कमतरता भासेल, पैशाचीही कमतरता येईल. नंबर पाच, तवा कधीही खरवडू नये. तव्याची स्वच्छता ठेवताना कधीही तो खरवडू नये. गरम पाण्याच्या मदतीने त्यावर चिकटलेले पदार्थ काढावे. एवढंच नाही तर तवा आणि कढईतून पदार्थ कधीही खाऊ नयेत किंवा ते उष्टेही करू नयेत. असं केल्याने वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते. नंबर सहा, तवा नेहमी स्वच्छ धुवून ठेवावा. अनेक गृहिणी रात्री जेवण झाल्यावर तवा धुवून ठेवण्याचा कंटाळा करतात, पण असं कधीही करू नये. हा अन्नाचा अपमान करण्यासमान मानलं जातं. त्यामुळे रात्री जेवण झाल्या झाल्या तवा स्वच्छ करून ठेवावा. अस्वच्छ तवा ठेवण्याने घरात गरिबी येऊ शकते. नंबर सात, वास्तुशास्त्रानुसार तवा अशा जागी ठेवा त्याच्यावर दुसऱ्या कोणाची नजर पडणार नाही, नाहीतर घरात दारिद्र्य येण्याची शक्यता असते. दुसरं म्हणजे तवा एवढा वापरल्यानंतर तवा एकदा वापरल्यानंतर पुन्हा पुसून वापरू नका, त्यामुळे घरात आजारपण वाढतं. नंबर आठ, खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याच्या योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. नंबर नऊ, वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. नंबर दहा, गरम तापलेल्या तव्यावर चुकूनही पाणी टाकू नका. आपण अनेकदा ऐकलं असेल की गरम तव्यावर पाणी टाकणे अशुभ मानले जाते. गरम तव्यावर पाणी टाकल्यास घरात विपरीत घटना घडू शकतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. शिवाय चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.